नमस्कार. प्रथम आपण ओळख करून घेऊया काळी हळद आणि पिवळी हळद यातला. तर हे काळ्या हळदीला ही अशी रेष असते. तर ही लाईन जी आहे ना पूर्ण काळ्या हळदीची आहे आणि ही पाठीमागची जी दुसरी लाईन दिसते ना ही पिवळी हळद आहे. ही आपण घरी स्वयंपाकामध्ये वापरतो, किचनमध्ये असते ती. आणि त्या तिकडे एक लाईन आहे ती एक काळ्या हळदीची आहे. तर मी दोन लाईनी लावल्यात काळ्या हळदीच्या. आणि काळ्या हळदीचे फायदे काय, तर खरंच याचे खूप फायदे आहेत. तर मला जेवढे माहिती आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न करते. पण कसं आहे, लोकांना मोठा व्हिडिओ आवडत नाही, छोट्या व्हिडिओमधूनच सांगण्याचा प्रयत्न करेन. आपण एक दोन पार्ट करूया. तर काळी हळद ना आपण दरवाजामध्ये जर लावले ना, म्हणजे कुंड्यांमध्ये 7 रोपं असतात त्याचे. प्रत्येक दरवाजाच्या पाशी एक रोप लावायचं, एक तुळशीपाशी ठेवायची कुंडी. आणि ना मग बघा तुम्ही, आपण जे दारामध्ये कोळ बांधतो ना ते बांधायचीच गरज नाही आहे. कारण हळद ही अशी इतकी गुणकारी आहे ना, आदिवासी लोक त्यांच्या दारामध्ये असतात, त्यांच्या मुलांच्या कमरेलासुद्धा हे काळा हळकुंड असतं. याच्यामुळं कुठलीही कसलीच बाधा होत नाही. आणि मला सांगायचं म्हणजे मी वर्ष झालं बरोबर ही काळी हळद घेतलेली, वर्ष झालं माझ्या दारात कसलंच कोहळ नाही किंवा काहीच नाही. पहिलं मी बांधायचे, अगदी खरं सांगते प्रामाणिकपणे, मी पूर्वीला कोहळ बांधायचे, पण आता कोहळ वेळ कसलं काहीच नाही आहे. फक्त माझी काळी हळद माझ्या तुळशीपाशी आहे आणि 4 कुंड्या होत्या, 3 दरवाजांपाशी असायची. आणि लक्ष्मीपूजन ना तिची ना देवापुढं ठेवून पूजा करायची. हळद जर 60 रुपये किलो असेल तर ही 3000पेक्षाही महाग आहे ओली हळद. मग वाळली तर त्याच्यापेक्षाही खूपच महाग आहे, त्याचा प्रश्नच नाही. कधीही तुम्ही ना पूजेच्या दुकानामध्ये जा, पूजा भांडार, तिथे एक हळकुंडाचा तुकडा विचारा, तुम्हाला ते 150 ते 200 रुपये सांगते एका तुकड्याचे, एका छोट्याशा. आणि एक रोप जर घ्यायला गेलं ना कुंडीत, तर कुंडीतलं तर ते रोप आपल्याला 300 रुपयाला मिळतं. म्हणजे मी घेतलेलं आहे म्हणून मी तुम्हाला माझा अनुभव सांगते. तर मी अर्धा किलो मागवली, मला 11च हळकुंड आली त्यामध्ये. तर त्या 11 हळकुंडापासून मी एवढी बनवली आणि ही आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे, खूप म्हणजे खूप भारी आहे. तर मी याचं ना काढा करून पिण्यासाठी मी घेतलेली आहे. यावर्षी मी त्याचं बियाणं तयार करते. माझ्या मते तर ना ही हळद खूप गुणकारी आहे आणि मी तुम्हाला अजून सांगेल याच्याबद्दल माहिती, मला याच्यामुळं काय सकारात्मकता मिळाली. आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा पूर्ण निघून जाते आणि पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं आहे. मला अनुभव आहे माझा. तर मी अजून दुसऱ्या पार्टमध्ये नक्की सांगेन. तर चला इथंच थांबूया, पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.